झी युवावरील तू अशी जवळ राहा या मालिकेतून titeeksha tawde आणि siddharth bodke ही जोडी घराघरात पोहोचली. त्यांच्या या मालिकेवर चाहत्यांनी भरभरून प्रेम केलं. हे दोघे लवकरच लग्न करणार असल्याची चर्चा होते. सध्या तितीक्षा ही झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसते, तर सिद्धार्थने नुकतंच प्रदर्शित झालेल्या श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटात काम केलंय. हे दोघेही त्यांच्या सोशल मीडियावर आपले अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर करतात. नुकतंच ते कॉफी डेटवर गेले आहेत, त्याचा रोमॅन्टिक व्हिडिओ सिद्धार्थने सोशल मीडियावर शेअर केलाय. पाहूया हा व्हिडिओ. त्यावर चाहत्यांनी कमेंट करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय. तर तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.